मित्रांनो पालखी आणली आपण गंगेवरती, आता ना गंगा स्नानाचा आनंद घेऊया.
स्टील बॉडी आहे माझी.
स्टील म्हणजे बघ स्टीलची येवा रे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो जवळजवळ आपला शिमग्याचा खेळ संपत आला आहे, म्हणजे गावातली घरं वगैरे सर्व घेऊन झाली. पालखी आपली होळी खाली आहे आता आणि फक्त शिपणं बाकी आहे, म्हणजे रोमाट बाकी आहे. तर आता आपण चाललो आहे गंगेला पालखी घेऊन आणि बऱ्याच वर्षानंतर योग आला आहे गंगेला पालखी नेण्याचा. आणि मागच्या वेळेला जेव्हा गंगा आली होती ना तेव्हा आपण गेलो होतो गंगेला, तर यावर्षी आपण पालखीसोबत चाललो आहे गंगेला, तर खूप मजा येणार आहे. सोबत हमारे भावेश आहे, किधर आहे? लय लांब लांब दिसताय तो, लय लांब लांब दिसताय तो, तो कापड खेळवा ना ते काय येणार कंपल्सरी आहे. तर गंप्या येत आहे, पण गंप्याच्या मी वाट बघतो, पण जास्त वेळ नाही बघत, कारण आमका माहिती गंप्या येत की नाही येत, तो लवकर नाही येणार. तर हा इकडे रोशन आलाय, रोशनने काहीच आणलं नाही. ए ह्यो गंगेक चाललो की राजापुरात चाललो आहे? खुळोस कपडे घ्यायचे होते. तर आपण गंगेवरून आलो ना संध्याकाळी, की संध्याकाळी रोंबाट असणार आहे. तर आता आपण गंगेला जाऊया, चला. आणि आताची गंगा ना बरोबर तिसऱ्या वर्षी आली आहे. तिसऱ्या वर्षी गंगा येते, आपल्यापासून जवळजवळ 9-10 किलोमीटर आहे इथून उन्हाळे गाव. ही आमची अजून मंडळी, प्रथमेश आहे तिकडे, मुकेश आहे, ह्याला ओळखत असाल हो, आपलो नेहार आहे. जा ढोलांचा लगेच काय तो. हा इकडे बाळू आहे, बाळू ताशा लावताय. हा एकच आणलं, रस्त्यातनं जातानाच तयारी चालू आहे.
रस्त्यातच दोन खाली होत रे.
काय आज आपला वाजपी मंडळ पण जास्त आहे. हा तर 4 गाड्या आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये सगळं वाजाप आहे, ढोल वगैरे आहे आणि पालखी आहे मागच्या टेम्पोमध्ये.
आणि आमका
ही आमची सगळी मंडळी आहे.
अरे आमचो पण फोटो काढ, मागे फोटो काढता.
वाजपी गँग, वाजपी गँग. आपली गाडी पुढे होती आणि आता हे बघा मागच्या गाड्या पण आल्यात.
आणि तो मगाशी ह्या केलं होतं वडून घेत होतं त्यावेळी मारतात का कोणाची.
तर मित्रांनो पालखी आणली आपण गंगेवरती, आता ना गंगा स्नानाचा आनंद घेऊया.
स्टील बॉडी आहे माझी.
स्टील म्हणजे बघ.
स्टीलची येवा रे येवा रे
सगळ्यांची स्टीलच बॉडी आहे. त्याच्या जागी सोडून सोडलंच तर
कोण. तर इकडून मग घेतलाय आपण ताईंकडून त्या. या इकडे आता दाखवतो तुम्हाला. बाजू कोरे जरा कॅमेऱ्याच्या मध्ये मध्ये येतात वाघाक.
बॉडी दाखवूक नको मेल.
हा थांबा. तर हे वडाचं झाड आहे आणि इकडे मूळ गंगा आहे. तर ही इकडे मूळ गंगा आहे. ए गंप्या डोक्यावर वाट माझ्या.
अरे थांबा.
मेला स्वतःच्यावर वाटता फक्त डोक्यावर. तर इकडे मूळ गंगा आहे आणि ही 14 कुंड आहे तिकडे.
दिसत नाही.
मी बघा
ए परत वाच.
परत होत परत होत. हा इकडे मया दादा आहे
यो गंप्या माझ्यावर झालं, शुद्ध झालं,
शुद्ध झालं तेवढाच रे.
आणि बहुतेक मंडळी ना आपलीच आहे. आता गर्दी नव्हती जास्त आज, तर बहुतेक मंडळी आपलीच आहे.
कमॉन गंप्या,
शाबास.
घे त्याच्या घे.
हा उठा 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 उठा, चला या उठा.
ए बोंबट नको. तरी बघा खूप जुनं बांधकाम आहे. आपण गेल्या वर्षीची व्हिडिओ बघा, गेल्या वर्षीची व्हिडिओ कशी असेल बघा.
गंप्या लवकर, गंप्या लवकर.
ए साईडला साईडला
हे मेल्या गारत, हे गारत साधारण
गार आहे. हा प्रत्येक कुंडातल्या पाण्याचं टेम्परेचर ना वेगळं असतं. अरे गार आहे रे लय पाणी. हा गंपे माका दे.
एका लाईनीत घेतोय.
रोशन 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 इकडं, रोशन इकडं.
ते काशी कुंड आहे तिकडे आणि तिथलं पाणी नाही, ते गाय मुखाने पडतं खूप सारं. इथे पाण्याचा प्रवाह असतो. बसूया खाली, बसूया खाली.
गरम आहे मेल्या.
आणि हे पाणी ना बरंचसं गरम आहे.
मंडळी जास्त आहे ना, त्याच्यामुळे मागानेच पाणी होतो लागत डोक्यावर. तर हा इकडे गंगेचा परिसर आहे, इकडे गायमुख आहे आणि कुंड इकडे आहे 14 वरती. हा इकडे अक्षय आहे. अक्षय हे कपडे नाही आणलेले?
नाही, खूप मोठा नवस बोललोय ना, तसंच जाईल घरी.
असोच जाईन म्हणता घरी. आमच्या सगळ्या मंडळीची आंघोळ करून झाली, गंगा स्नान करून झालं. बाळू अजून करताय. कुठं होतं कुठं तू एकटोच?
पाणी आणून देतो.
हा बरोबर बरोबर. त्या ताईंकडून आपण मगाशी मग घेतला होता, म्हणजे तुम्हाला मग वगैरे आणायची गरज नाही, इकडे मग भेटतो फक्त शॉपवरती. आपण नंतर प्रसादी वगैरे घ्यायची.
तर मित्रांनो आपण सकाळी गेलेलो गंगेवरती पालखी घेऊन आणि दुपारी आलो. तर आता पालखी आपण होळीखाली ठेवली आहे. तर आता चाललोय परत मंदिरात. तर आता रोंबाट आहे, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण हा व्हिडिओ ना खूपच असा मोठा होऊन जाईल. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.